अण्णा, एक 4 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस आहे. पावसानं खूप थैमान घातलेलं आहे. यामुळे शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालेलं आहे. तुम्ही शेतकरी नेते म्हणून सरकारकडे काय मागणी करणार आहात?
नाही, 4 दिवसापासून नाही, जवळपास राज्यामध्ये आठवडाभरापासून जो काही पाऊस चालू आहे त्या पावसामुळे संपूर्ण राज्यामध्ये लाखो हेक्टरवरली जी काही खरीपाची पिकं आहेत ती तर पूर्णपणे बाधित झालेलीच आहेत आणि जनजीवन तर विस्कळीत झालं आहे. अनेक ठिकाणी पूर पाणी, नद्यांना पुरं, धरणांचं पाणी, या सगळ्यामुळे काही जनावरं दगावलीत, माणसं दगावलीत, म्हणजे मनुष्याचंही जीवन बाधित झालेलं आहे. म्हणजे संपूर्ण ही आत्ताची राज्याची परिस्थिती ही संपूर्णपणे आपदग्रस्त परिस्थिती आहे. नैसर्गिक आपत्तीचाच भाग आहे हा. खरं तर काल आम्ही राज्याचे प्रमुख मुख्यमंत्री साहेबांची पत्रकार परिषद ऐकली. खरं तर अशा परिस्थितीमध्ये राज्याच्या प्रमुखांनी एखाद्या मंत्रालयातल्या बाबूसारखं परिस्थितीचं वर्णन करण्यापेक्षा तात्काळ जे काही बाधित झालेलं आहे, लाखो हेक्टर जमिनीवरची पिकं बाधित झालीत, नुकसान झालंय, त्यांना काय मदत करता येते किंवा जे प्राणहानी झाली, जिथं वित्तहानी झाली तिथं आपण थेट काय मदत करणार आहोत हे जाहीर करायचं राज्याच्या प्रमुखाचं किंवा राजाचं काम असते. परिस्थितीचं वर्णन तर सगळ्यांनाच माहिती आहे की बाबा फार मोठं हे आपत्ती, नैसर्गिक आपत्तीचं संकट आहे. आणि खरं तर आर्टिकलमध्ये तीन विभागात आहे. केंद्राची डिझास्टर मॅनेजमेंट आहे, म्हणजे आपत्ती निवारण व्यवस्था आहे, राज्याची स्वतंत्र आपत्ती निवारण व्यवस्था आहे, जिल्ह्याला आपत्ती निवारणाची व्यवस्था आहे. सगळ्या व्यवस्था आणि सगळ्यांकडे मोठा निधी असतो. पण हे जे काही जुनाट प्रकार आहे, पाहणी करणे, नुकसानीचा अंदाज घेणे, पंचनामे करणे, आता काय त्याच्या इज्जतीचेच पंचनामे आहे, हे फार जुनाट कायदे. आता अलीकडच्या काळामध्ये जे काही नुकसान आहे ते नुकसान तपासण्यासाठी किंवा त्याची माहिती येण्यासाठी अनेक यंत्रणा आहेत. म्हणजे तालुकापर्यंत त्यांच्या सरकारच्या यंत्रणा आहेत. त्याच्यानंतर पूर्वी एकेकाळी किती पाऊस पडला याचं पर्जन्यमापन सुद्धा उपलब्ध नव्हतं, त्या काळातले ते कायदे आहेत. त्याच्यानंतर आता ड्रोन व्यवस्था आहे. सगळीकडे काय नुकसान झालं याचा अद्ययावत रिपोर्ट सरकारकडे 12 तासामध्ये मिळण्या इतकी आता तांत्रिकदृष्ट्या किंवा अद्ययावत यंत्रणा असताना सुद्धा आम्ही नजर अंदाज घेणे किंवा पाहणी करणे किंवा प्राथमिक नुकसानीचा अंदाज घेणे, मग पंचनामे करणे, हा खरं तर शेतकऱ्याचा छळ आहे.
इच्छाशक्ती असेल तर या सगळ्या गोष्टीचा अपडेट 12 तासात, 24 तासात सरकारकडे मिळण्याची व्यवस्था आहे. आणि हे असताना सुद्धा फक्त परिस्थितीचं वर्णन करणे आणि वेळ मारून नेणे हाच तो काही प्रकार आहे. फार मोठं लाखो हेक्टरवरची कापूस असेल, सोयाबीन असेल, खरीपाची जी काही मूग, उडीद ही तर पिकं बाधित झालेली आहेत, पण संपूर्णपणे जनजीवन विस्कळीत आहे. आणि खरं तर घटनेमध्ये आर्टिकल 21 असेल, आर्टिकल 31 असेल, घटनेतली तरतूद आहे. हा काय उपकार नाही किंवा मनुष्याला किंवा एखाद्या आपत्ती, सुनामी असेल, एखादी भूकंप असेल किंवा एखादा अतिवृष्टी असेल, अशा परिस्थितीत सामान्य नागरिकाचं, एखाद्या व्यक्तीचं जर जीवन जगण्या इतकं, न जगण्या इतकं किंवा जीवन जगण्यासाठी अडथळा किंवा बाधा आला असेल, त्याच्या सरळ जीवनामध्ये बाधा आला असेल, तर सरकारचं काम त्याला नुसतं त्या संकटातून बाहेर काढणे, वाचवणे नाही, तर त्याचा संसार किंवा त्याचं झालेलं नुकसान भरपाई करून देणे ही सरकारची जबाबदारी असलेली, ज्याला आपण राईट टू लिव्हिंग म्हणतो, ती तरतूद आहे. पण सध्या कुठल्याही सरकारामध्ये फारशी काही ती इच्छाशक्ती दिसत नाही. त्यामुळे सगळेजण वेळ मारून निघतात आणि त्यांना वाटते बा चार दिवस पूर परिस्थिती आली की सगळं मीडिया इकडं तिकडं, आणि हल्ली कोणी निवेदनाला, मोर्चाला, आताच्या सरकारामध्ये काही तितकी संवेदनशीलताही राहिली नाही की बाबा एखादा विषय त्यांच्या लक्षात आणून देण्या इतका एखादं निवेदन देऊन सरकारी अधिकाऱ्याला किंवा एखादा मोर्चा काढून शेतकऱ्यांनी त्यांच्या नुकसान भरपाई. आमचं मत असं आहे की सरकार जर या सगळ्या राज्याच्या जनतेप्रती आणि शेतकऱ्याच्या प्रती संवेदनशील असेल तर त्यांच्या न्याय हक्कासाठी आणि त्यांचा जीवन जगण्याचा अधिकार आहे, त्यांचं नुकसान झालंय, अरबो रुपयाचं नुकसान झालंय, ते नुकसान तर भरून देणं यांनाही शक्य नाही, पण तात्काळ सगळ्या फॉर्मॅलिटी किंवा सगळे सोपस्कार बाजूला ठेवून त्यांना तातडीची मदत या नुकसानीपोटी देण्याची गरज आहे. आणि त्यांना त्यांचं जीवन सरळ, आता बाधित तर कसंही झालंय, पण किमान जीवन जगण्याचा त्याला आधार होईल इतकी तरी भूमिका सरकार मायबापांनी घेण्याची आवश्यकता आहे.